नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. स्वयंपाक करताना मुलांना खुशीत गुंतवा, आईसाठी खास 20 हुशार उपाय. तर पहिली टीप आहे, छोटा शेफ बनवा. स्वयंपाकातील मदतीस. आई मी काय करू हे वाक्य वारंवार ऐकायला येतं ना, मग याचं उत्तर तयार ठेवा. त्यांना तुमचा छोटा शेफ बनवा. जेवणाची तयारी करताना तुम्ही लिंबू पिळता, तर लिंबू गोळा करून ठेवायचं त्यांचं काम, किंवा भाजींची कवळी टोपली भरणं, पोळ्यांचा चुरमुरा बनवणं ही कामं मुलांना देऊ शकता. यामुळे त्यांना आईसारखं काहीतरी जबाबदारीचं वाटतं आणि ते अधिक लक्ष देतात. दुसरी टीप आहे, रंगांची जादू. भाज्यांचे रंग ओळखा खेळ. साध्या भाजींची तयारी खेळासारखी करा. उदाहरणार्थ डाळिंब, टोमॅटो, भोपळा या सर्वांचे रंग वेगळे असतात. एक लहानशी स्पर्धा घ्या, सर्वात जास्त रंगीबिरंगी भाजी कोण शोधणार? अशा खेळातून मुलं रस घेऊन स्वयंपाकघरात राहतात आणि त्यांना नैसर्गिक रंगाविषयी सुद्धा शिकवता येतं. तर आपली तिसरी टीप आहे, स्टोरी टेलिंग कुकिंग. पदार्थामागची गोष्ट सांगा. सांबार केव्हा तयार करायचा, मग त्याचं नाव कुठून आलं हे सांगा. एकदा एक तमिळ राजा आजारी पडला. अशा गोष्टी सांगत तुम्ही जेवण तयार करत असाल तर मुलं कान टवकावून ऐकतात आणि स्वयंपाकात भावनिक गुंतवणूक होते. गोष्टीतून शिकवण देऊन पदार्थाची आवड निर्माण करता येते. चौथी टीप आहे, पोळी चेहरा खेळ. रचना करून खाण्याचं कौशल्य. पोळी करताना तुम्ही थोडं पीठ बाजूला काढा आणि मुलांना त्यातून चेहरा, फुले, प्राणी बनवायला सांगा. मग त्यांची लहानशी पोळी करून भाजून त्यांनाच खायला द्या. मी केलेलं अन्न ही भावना त्यांना खूप आनंद देऊन जाते आणि ते अन्नासोबत जोडले देखील जातात. पाचवी टीप आहे, चव घेण्याची जबाबदारी. छोटा स्वाद परीक्षक. स्वयंपाकात मीठ कमी की जास्त झालंय हे बऱ्याचदा लक्षात येतं ना. मुलांना स्वाद परीक्षक बनवा. थोडं चव बघशील का असं विचारून त्यांच्या मताला महत्त्व द्या. यातून त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि अन्नाचा आदर करायला ते शिकतात.
तर आपली सहावी टीप आहे, माझं थाळ. स्वतःचं पान सजवायला सांगा. मुलांना जेवण आवडावं म्हणून त्यांना डेकोरेशन एक्सपर्ट बनवा. त्यांच्या छोट्या थाळीत भाजी, पोळी, भात, कोशिंबीर हे एक एक करून ठेवायला सांगा. दरवेळी थाळ सजवायला एक नवीन थीम घ्या. आजचा हिरवा भाज्यांचा दिवस किंवा फक्त वर्तुळाकार पदार्थ. त्यांचं जेवणात रस निर्माण होईल आणि अन्न देखील वाया जाणार नाही. सातवी टीप आहे, झाडांसारखी भाजी. कल्पनाशक्तीला पंख द्या. तुम्ही मेथी, पालक किंवा कोथिंबीर निवडता का? मग ती भाजी मुलापुढे ठेवून विचारा, यात कोणतं पान सर्वात जास्त हिरवंगार आहे किंवा ही भाजी कोणत्या झाडासारखी दिसते? अशा प्रश्नातून त्यांचं निरीक्षण शक्ती आणि कल्पना वाढते. हसत खेळत शिकवण्याचा हा उत्तम मार्ग आहे. आठवी टीप आहे, मिनी शेफचा गणवेश. त्यांच्यासाठी छोटा ॲप्रॉन घ्या. मुलं जेव्हा आईसारखं छोटा ॲप्रॉन घालतात तेव्हा त्यांना आपलं स्वतःचं महत्त्व वाटतं. त्यांना सांगा, तू माझा आजचा मिनी शेफ आहेस. त्यांच्यासाठी खास लहान चमचे, वाट्या ठेवा. त्यांना काही छोटे टास्क द्या. उदाहरणार्थ बिस्किटवर तूप लावणे किंवा चवीने साखर घालणे. ही कृती त्यांना मोठं आणि जबाबदार वाटायला लागतं. नववी टीप आहे, सुगंधी स्पर्धा. मसाल्यांशी मैत्री. तर स्वयंपाकघरात मसाले असतात जे गंध आणि स्वाद देतात. मुलांना डोळे बंद करून द्या ओळखण्याचा खेळ. हे काय आहे? उदाहरणार्थ जसं की धनेपूड, लवंग, दालचिनी. त्यांना सांगितल्यावर त्यांच्या उत्सुकतेत भर पडते आणि हेच मी आजच्या भाजीत घातलं आहे असं जेव्हा ते ऐकतात तेव्हा स्वयंपाकाशी त्यांचं नातं घट्ट होतं. दहावी टीप आहे, आजचं नाव कोण ठरवणार? डिशला नाव द्या. तुम्ही भेळ केली आहे का? मग विचारा, आपण याला काय नाव देऊ? काही मजेशीर स्वतःच्या भाषेत नाव ठेवायला सांगा. उदाहरणार्थ झणझणीत भेळबॉम्ब किंवा चवदार भाजीशक्ती. यामुळे मुलांचा स्वयंपाकात सहभाग वाढतो आणि त्यांच्या सर्जनशीलतेलाही वाव मिळते. 11वी टीप आहे, घटक ओळखा. तर पदार्थात काय आहे ते सांगा. तुम्ही काही खास डिश तयार करत आहात का? उदाहरणार्थ उपमा, पुलाव किंवा कोशिंबीर. मग मुलांना विचारा, यात काय काय आहे, ओळखण्याशील का? त्यांना छोट्या चमच्याने चव बघू द्या आणि घटक ओळखायला सांगा. हे एक मजेदार गेमसुद्धा आहे. यामुळे त्यांचा अन्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि ते अधिक निरीक्षक करू लागतात. 12वी टीप आहे आपली, सायंटिस्ट शेफ प्रयोग करून घ्या. कधी एखादं वेगळं पेय किंवा सूप करत असाल तर मुलांना म्हणावं, चल आपण यावरती एक प्रयोग करूया. त्यांना लिंबाचा रस आणि साखर देऊन त्यांच्या चवीनुसार मिश्रण करायला सांगा. या प्रयोगमुळे त्यांना निर्णय घेण्याची देखील संधी मिळते आणि ही प्रक्रिया त्यांना वैज्ञानिक विचारांशीही सवय लावते. तर 13वी टीप आहे, साफसफाईमध्ये छोटा सहभाग. स्वयंपाक फक्त तयार करणं नाही, तर नंतरची साफसफाईसुद्धा त्याचाच भाग आहे. तर मुलांना साध्या गोष्टी शिकवा, जसं की टेबलवरती पडलं आहे तर कपड्याने पुसणं, छोटी वाटी सिंकमध्ये ठेवणं, डबे लावणं. तुम्ही त्यांना म्हणू शकता, आपण टीम आहोत. असं सांगितल्यावरती ते जबाबदारीने वागतात आणि स्वच्छतेचीही त्यांना सवय लागते. 14वी टीप आहे, फ्रीज एक्सप्लोर. काय आहे ते शोधा. कधीकधी मुलांना फ्रीजमध्ये डोकवायला आवडतं, तर त्यांना म्हणावं, फ्रीजमध्ये आज काय काय दडले ते शोधा. त्यांना वेगवेगळ्या वस्तू दाखवा, लोणी, दही, चीज, फळ आणि विचारा, हे काय आहे, कुठे वापरतो आपण हे? हे निरीक्षणाचे आणि संवादाचे उत्तम साधन आहे. 15वी टीप आहे, आईसाठी खास शेफ कार्ड बनवायला सांगा. एक दिवस त्यांना सांगावं, तू माझा शेफ आहेस आज, आणि त्यांच्याकडून एक छोटंसं शेफ कार्ड बनवून घ्या. त्याच्यावरती त्यांचं नाव, आवडता पदार्थ आणि त्यांचा स्पेशल सिग्नेचर लिहून घ्या. नंतर ते कार्ड तुमच्या किचनमध्ये लावून द्या. मुलांना अभिमान वाटतो आणि पुन्हा पुन्हा स्वयंपाकात सहभागी होतात.
16वी टीप आहे ब्रेड आर्ट्स. अन्नावरती चित्र रंगवा. मुलांना पेंटिंग आवडते ना? मग त्यांच्या हातात ब्रशऐवजी चमचा द्या कधीतरी. ब्रेडच्या स्लाईसवर सॉस, चीज, हिरव्या चटणीचा वापर करून त्यांना चित्र तयार करायला सांगा. जसं की हसरा चेहरा, फूल, सूर्य. ही खाण्याची आर्ट आहे. मुलं स्वतःच्या बनवलेल्या गोष्टी आवडीने खातात आणि सर्जनशीलतेलाही चालना मिळते यामुळे. 17वी टीप आहे चव बघा आणि सांगा, मीठ की साखर? तर एक साधी पण खूप मजेशीर ॲक्टिव्हिटी म्हणजे 2 वाट्यामध्ये मीठ आणि साखर घ्या. मुलांना डोळ्यावरती पट्टी बांधून चमच्याने चव घेऊ द्या आणि मग ते ओळखा असा गेम खेळा. ते ओळखतात का हे बघा. हसत खेळत त्यांना चव व गंध यातील फरक कळतो. तुम्ही यात हळद, मसाला किंवा तूपसुद्धा वापरू शकता. 18वी टीप आहे आई हे मी शिकलो. स्वयंपाकानंतरची गोष्ट. जेवल्यानंतर मुलांशी चर्चा करा. आज काय नवीन शिकलास? त्याचं उत्तर असू शकतं, मीठ जास्त टाकलं की भाजी कडवट लागते किंवा टोमॅटो कापताना रस येतो. हे बोलायला प्रोत्साहन दिलं की त्यांना असं वाटतं की त्यांनी खूप काही महत्त्वाचं शिकलं आहे. आणि आईचं ऐकणं हे फक्त कामासाठी नाही तर अनुभवासाठीही असतं. 19वी टीप आहे भाजीवाटी गोष्टी. गाजर, बीट, काकडीची कथा. मुलांना भाज्याशी मैत्री करायला सांगा, तर त्यांना जिवंत करायचं. तर हे गाजर आहे जंगलातून आणलेलं, ज्याचा मित्र आहे बीट. अशा गोष्टी स्वरूपात जेव्हा तुम्ही भाज्यांची ओळख करून देता तेव्हा मुलं त्यात खाताना हसतात, ऐकतात आणि त्या पदार्थाशी नातं जोडतात. अन्नाबद्दल त्यांची ओढ निर्माण होते. 20वी टीप आहे माझा मेनू मी ठरवणार. आठवड्याचा मेनू बनवा. दर रविवारी त्यांना एक कागद द्या आणि रंगपेन द्या. त्यावरती माझा आठवड्याचा खाऊ मेनू तयार करून घ्या. नाश्ता, जेवण, संध्याकाळचा खाऊ. ते जे नाव देतील, उदाहरणार्थ मस्ती, पिठलं, धमाल, पुलाव, त्यावरून तुम्ही घरातले जेवण आखू शकता. त्यांना त्यांचा मेनू दिसला की ते स्वतःच शिस्तीने जेवतात. अशा प्रकारे स्वयंपाक करत असतानाही मुलांना काही सवय लावल्याने मुलं हुशार होण्यास देखील मदत होते. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.